नमस्कार मित्रांनो, YM YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण बरेच दिवसापासून बघत आहोत की नोंदणीकृत बांधकाम कामगार त्यांनी गृहोपयोगी संचासाठी फॉर्म भरलेले आहेत आणि काही बांधकाम कामगारांना या ठिकाणी गृहोपयोगी संच म्हणजे भांडे संच भेटलेले आहेत आणि बरेचसे कामगार जे आहेत ते भांडे संचपासून वंचित आहेत. आणखीनही ते भांडे संचाची वाट बघत आहेत, आम्हाला कधी मिळणार, केव्हा मिळणार आणि कधी मिळणार ही जी संपूर्ण या ठिकाणी माहिती आपण बघणार आहोत. बरेचसे बांधकाम कामगार जे आहेत ते या ठिकाणी या गृहोपयोगी संचापासून वंचित आहेत. आणखीन तरी बऱ्याच बांधकाम कामगारांना ही गृहोपयोगी संचाचे जे आहे ती संच भेटलेला नाही. आणि तसेच नवीन नोंदणी करण्यासाठी किंवा नवीन कुठला अर्जाचा क्लेम करण्यासाठी किंवा नवीन नूतनीकरण करण्यासाठी या ठिकाणी बरेच बांधकाम कामगारांनी कमेंट केलेले आहेत की सर, जी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट जी आहे ती वेबसाईट कधीपर्यंत सुरू होईल आणि आम्हाला अर्ज आणि नोंदणी किंवा कुठला क्लेम करायचा असेल त्या ठिकाणी कधी आम्हाला करता येईल, ह्याबाबत संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. ह्या ज्या प्रश्नाची उत्तरे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोडवणार आहोत. संपूर्ण तुमचे जे कन्फ्युजन आहे ते सगळे या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लेम करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. आपण मित्रांनो सर्वात अगोदर बघूयात की हा जी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट सुरू झाली की नाही, आणखीन बंद आहे. जर सुरू झाली असेल तुम्ही सुरू झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची ऑनलाईन नोंदणी, नवीन नोंदणी करता येईल, तसेच नूतनीकरण करता येईल. नंतर तुम्हाला कुठल्या अर्जाचं क्लेम करायचं असेल किंवा कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. असे बरेचसे या ठिकाणी तुम्ही हे इमारत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट सुरू झाल्यानंतर तुम्ही बरेचसे कामं तुम्ही या ठिकाणी करू शकतात. तर त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, चला आपण ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी वेबसाईट आहे ती सुरू झाली की नाही बघूयात. तर आपण मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपण या ठिकाणी आलेलो आहोत की ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आपण बघूयात की ही वेबसाईट सुरू झाली की नाही, नोंदणी करण्याकरता, नूतनीकरण करण्यासाठी किंवा जे अर्ज क्लेम करण्यासाठी बघूयात. तर आपण या ठिकाणी आल्यानंतर आपण सर्वात पहिल्यांदा बघूयात की बांधकाम कामगार नोंदणी याच्यावर क्लिक करून बघूयात. आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो थोड्याच वेळात त्या ठिकाणी तुम्हाला समजून जाईल की ही वेबसाईट सुरू झाली की नाही. आणि जर सुरू झाली असेल तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला घर उपयोगी संचाचा लाभ मिळणार आहे आणि तुम्ही नोंदणी नवीन नूतनीकरण करता येईल किंवा अर्जाचा क्लेम करता येईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आणखीन कसल्याही प्रकारे ही वेबसाईट सुरू झालेली नाही. या ठिकाणी जे वर नाव जे दिलेलं आहे new registration renewals and claim application have been stopped, तर या ठिकाणी ही वेबसाईट आणखीनसुद्धा बंद दाखवत आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट कधीपर्यंत सुरू होईल असे बऱ्याच बांधकाम कामगारांची कमेंट आलेले आहेत. तर सर आम्हाला सांगा, बरेच बांधकाम कामगारांनी या ठिकाणी विचारलं आहे की वेबसाईट कधीपर्यंत सुरू होईल आणि आम्हाला या ठिकाणी नूतनीकरण करायचं आहे, आमचं नूतनीकरण या ठिकाणी केलेलं नाही किंवा काही कामगारांनी नवीन नोंदणीसाठी काही अर्ज करायचे आहेत ते नवीन नोंदणीसाठी अर्ज राहिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी ज्यांना काही नोंदणी करायची असेल, नूतनीकरण करायचं असेल किंवा कोणाला अर्जाचा क्लेम करायचा असेल तर ही वेबसाईट काही सूत्राच्या माध्यमातून आम्हाला कळालं आहे की ही वेबसाईट 10 जून ते 15 जूनच्या दरम्यान ही सुरू होणार आहे. 10 जून ते 15 जूनच्या दरम्यान या ठिकाणी ही वेबसाईट जी आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ही वेबसाईट 10 जून ते 15 जूनच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी सुरू झालेली दिसेल येईल असं या ठिकाणी काही सूत्राकडून समजलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अद्यापही ही वेबसाईट सुरू झालेली नाही. जर सुरू झाली तर तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते बेनिफिट, कोणकोणते लाभ, कोणकोणते फायदे होणार आहेत, तुम्ही नोंदणी नूतनीकरण करू शकता, नवीन नोंदणी करू शकता आणि जे अर्ज आहेत, ज्या योजना आहेत त्या योजनेचे लाभ या ठिकाणी घेऊ शकतात. जोपर्यंत ही वेबसाईट सुरू होत नाही तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आणि तुम्ही ही वेबसाईट सुरू झाल्यानंतर कोणकोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकतात हे आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या ह्या भरपूर योजना आहेत, ह्या योजनांचा तुम्ही ही वेबसाईट सुरू झाल्यानंतर लागलीच तुम्ही घेऊ शकता कधी पण. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सामाजिक सुरक्षामध्ये पहिल्या विवाहासाठी तुम्हाला 30,000 रुपये मिळतात. मध्यभोजनासाठी तुम्हाला या ठिकाणी योजना आहे. त्यानंतर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रशिक्षण ओळख प्रशिक्षण योजना, आता शैक्षणिक योजना आहे. तर ही वेबसाईट सुरू झाली तर तुम्ही या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात, ह्या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि ह्या योजनेसाठी तुम्ही क्लेम देखील करू शकतात. तर इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 2,500, आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 5,000, तसेच दहावी ते बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 50 किंवा अधिक गुण मिळाल्यास 10,000. ह्याचा लाभ कसा घ्यायचा ह्याबाबत आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. ह्याचा लाभ कसा घ्यायचा त्याच्याबद्दल आपण संपूर्ण व्हिडिओ माहिती पद्धतशीर सांगितलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. हे योजनेचे लाभ तुम्ही कसे घ्यायचे त्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. पण थोडक्यात ही माहिती देतो की तुम्हाला कोणते कोणते लाभ या ठिकाणी ही वेबसाईट सुरू झाली तर तुम्हाला घेता येतील. आता इयत्ता 11वी 12वीसाठी 10,000, नंतर पदवी अभ्यासक्रमाकरिता 20,000, वैद्यकीय पदवीकरिता 1 लाख, अभियांत्रिक पदवीसाठी 60,000, तसंच शासनमान्य पदविकेसाठी 20,000, शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी 25,000 आणि नोंदीत बांधकाम कामगाराच्या 2 पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती. या ठिकाणी तुम्हाला हे लाभ या ठिकाणी ही वेबसाईट सुरू झाल्यानंतर तुम्हाला घेता येणार आहेत. त्यानंतर अनेक लाभ आहेत. नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 आणि शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी 20,000, 2 जीवित अपत्यांसाठी ही योजना लागू आहे. त्यानंतर गंभीर आजारार्थ उपचारार्थ 1 लाख लाभार्थी कामगार त्यांच्या त्याच्या कुटुंबियांना. आता एका मुलीच्या जन्मानंतर तुम्ही जर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख मुदत बंद ठेव. या ठिकाणी हे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून ही योजना तुम्हाला दिली जाते. काय की एका मुलीच्या जन्मानंतर तुम्ही जर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत बंद ठेव ही योजना तुम्हाला या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यानंतर 2 लाख किंवा 75% किंवा कायमचे अपंगत्व आल्यास तुम्हाला या ठिकाणी 2 लाख मिळणार आहेत. असे अनेक योजना त्या ठिकाणी मित्रांनो, महात्मा गांधी ज्योतिबा जन आरोग्य योजना, आरोग्य तपासणी योजना, भरपूर योजना आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी 2 लाख आणि अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण 2 लाख. तर ह्याचा पण पुरेपूर तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणचा लाभ कसा घ्यायचा, अर्ज कसा करायचा, अर्जामध्ये काय काय लिहायचं, अर्ज कुठून डाउनलोड करून घ्यायचा आणि अर्ज कुठे द्यायचा, ही संपूर्ण बातमी तुम्हाला अर्जापासून अर्ज कसा लिहायचा त्यापासून ती अर्ज कुठे द्यायचा आणि तुमचे बँक अकाउंटमध्ये पैसे पडेपर्यंतचा संपूर्ण व्हिडिओ डिटेल आपण आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी आणखीन अनेक अनेक योजना आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही जर घरावरती लोन घेतले असेल किंवा कर्ज घेतले असेल, गृह कर्जावरील 6 लाखाच्या पर्यंतच्या व्याजाची रक्कम 2 लाख पर्यंत या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर 6 लाख पर्यंत जे व्याज घेतलं असेल आणि त्यावर रक्कम 2 लाख जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी 2 लाख देणार आहेत महाराष्ट्र इमारत आपलं या योजना कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती पण तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आणखीन एक पॉईंट सांगायचा राहिलो की जी आपली गृहोपयोगी संचाची वाटप आहे ती वाटपसुद्धा लवकरच या जून महिन्याच्या अखेरीस सुरू होण्याची शक्यता या ठिकाणी सांगण्यात येत आहे. ज्यांनी काही अर्ज केले नसतील त्या ठिकाणी आपल्या वेबसाईट सुरू झाल्यानंतर त्यांचे अर्ज स्वीकारण्यात येतील आणि ज्यांनी का ऑलरेडी अर्ज केलेले आहेत त्यांना पण या ठिकाणी ह्या महिन्यामध्ये शेवटच्या हप्त्याच्या आसपास या ठिकाणी गृह उपयोगी संचाचे वाटप या ठिकाणी करण्यात येईल असं या ठिकाणी शंका वर्तवली जात आहे. तर मित्रांनो तुमच्या मनात पण काही प्रश्न शंका असतील तर या ठिकाणी आम्हाला कमेंट करून सांगू शकतात आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला कमेंटच्याद्वारे या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे.
त्यामुळे ही माहिती तुम्हाला थोडी पण तुमच्या फायद्याची वाटली असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह, अशीच नवीन योजनासह, नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.